स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्ष संघटना मजबूत करायची आणि त्याच्या संबंधात सर्व विविध फळ्यांमधल्या कार्यकर्त्यांना ॲक्टिव करायचं याच्या संदर्भात आज एक चांगली चर्चा पक्ष कार्यकर्त्यांसमोर राज्य पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांची झाली बैठकीत अशी कुठलीही चर्चा झाली नाही आणि ही चर्चा आम्ही तुमच्या प्रत्येक चॅनेलवर बघतो पण पक्षाच्या आजच्या बैठकीत अशी कुठलीही चर्चा कोणीही उपस्थित केली नाही आणि त्याच्यावर काही चर्चाही झाली माझ्या माझ्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेब जे काही बोलले त्याच्यावर मी कधीही माझं विधान दिलेलं नाही त्याच्यामुळे ते जे बोलले ते बोलले आजच्या बैठकीच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर आजच्या बैठकीत अशी कुठलीही चर्चा झाली नाही असं कोण म्हणाल मला वाटत नाही की शरद पवार गळतीला घाबरतात आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ऐंशी साली साठ आमदार निवडून आणले होते त्र्याऐंशी साली छप्पन आमदार सोडून गेले त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत पंच्याऐंशी साली ते सगळे छप्पनच्या छप्पन आमदार पराभूत झाले आणि नवीन साठ आमदार साहेबांनी निवडून आले साहेब ही नेता बनवणारी फॅक्टरी आहे त्याच्या डोक्यावर हात ठेवला तो नेता झाला असे शरद पवार आहेत त्याच्यामुळे गळतीला घाबरत नाही ते काय केस गळतात म्हणून केस केशाचं तेल लावणारे शरद पवार नाही आहेत कोण आणि बाजूला कोण याची मला कुठलीही माहिती नाही मी शरद पवार गटाचा आहे जी साहेबांची मानसिकता आहे तीच सगळ्यांची मानसिकता अशी आहे असा मानणारा मी आहे त्याच्यामुळे हे गट तट तुमच्याकडे काय असतील तर मला माहीत नाही माझ्याकडे पण माझ्यापर्यंत तर काय बातमी नाही ते भेटून पर गेली ही बातमी मला तुमच्याकडनं समजते त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही मी, मी बैठकीच्या इथे होतो त्याच्यामुळे मला त्याच्यातला काही अंदाज नाही की असं आहे एका नेत्याने घेतलेली भूमिका आहे आणि ते लिबरल माणूस आहेत लिबरल नेता आहे तो प्रत्येकाने आपापला निर्णय घ्यावा असं नेत्याला वाटणं स्वाभाविक आहे ना ते काय उद्या माझ्यावर जबरदस्ती करणार की तू हाच निर्णय घे हेच तर शरद पवार आहेत ते स्वातंत्र्य देऊन टाकतात तुमचा निर्णय तुम्ही घेऊन टाका पण ते त्यांच्या निर्णयापासून कधी लांब जात नाहीत माझी भूमिका मला शरद पवार साहेबांनी सांगितले हिमालयावरनं उडी मार तर उडी मारणारा आहे पक्ष नेतृत्वाला आणि खास करून शरद पवार साहेबांना प्रश्न विचारण्याची हिंमत ताकद आणि मानसिकता माझ्यामध्ये नाही नेतृत्वाला एकदा त्या अर्जुनाला जसा डोळा दिसतो त्या माशाचा डोळा तसं शरद पवारांकडे बघणारा मी कार्यकर्त आहे त्याच्यामुळे मी एकल मी मी असं विचारच करत नाही प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली आणि तुम्ही अनिवाद वाचलाय जेव्हा इंग्रजीचा मराठीत अनुभवत होतो तेव्हा खूपदा त्याच्यामध्ये शब्दछल होतात तेव्हा तुम्ही जर इंग्रजीची मुलाखत व्यवस्थित वाचली तर तुम्हाला शब्दशहा अर्थ समजेल माझी तरी झालेली नाही ना माझं बोलणं नाही माझ्याशी कोणी बोललेलं नाही त्यामुळे मी ह्याच्यावर कसं भाष्य करू आणि आजच्या बैठकीत तशी काही चर्चा झाली नाही जर तर अहो आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हंटलं असता अशी म्हण आहे ना, ना महाराष्ट्रात मराठीत आहे ना जर तर ना कुठे काय अर्थ असतो काय अहो असं अहो कशाला उद्या काय होईल तुम्ही सांगितलं आत्याबाईला मिशा असतात तर काका म्हटलं असते पण आत्याबाईला मिशा तर आल्या पाहिजेत ना बघा आमच्याबद्दल बोल बोल त्यांना आमच्याबद्दल बोलावं लागतंय ना बस ना एवढं राजकारणात ह्याच्यात पण आनंद मानावा आम्ही त्यांचं नावही घेत नाही त्यांना आमच्याबद्दल बोलावं लागतं बस खूप झालं त्यांनी त्यांची तेन इच्छा असं त्यांनी त्यांची इच्छा बोलून दाखवली त्याच्यात काय प्रत्येकाने ह्याच तर या पक्षाचं मोठेपण आहे साहेबांच्या मनाचा सा मोठेपणा आहे की त्यांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे किंवा बोलला बोला तुमचं बोलणं मी विचारत घेईन शेवटी पक्षाचा निर्णय घेताना हा कलेक्टिव्ह निर्णय असेल सर्व कार्यकर्त्यांच्या हिताचा विचार करून एका विचारधारेचा विचार, विचार करून निर्णय घेतला जाईल हे पवारसाहेबांची मानसिकता आहे आज तरी तसं काही दिसलं नाही कारण आज कुठेही पक्ष पातळीवर बैठक चालू असताना अशी काही चर्चा झाल्याचं दिसत नाही माझ्यासमोर तरी असं कोणी विचारलं कसले कसले कसली फ्रंटल सेलचे फ्रंटल सेलच्या अध्यक्षांनी उलट प्रेझेंटेशन दिलं आणि पक्षाने आजपर्यंत फ्रंटलला काय काम केलं आहे आणि पुढे काय काम करणार याच्याबद्दलची चर्चा केली एक कल्याण मतदारसंघामध्ये कल्याण मतदारसंघाने कल्याण ग्रामीण भागामध्ये एका म्हणजे पाच सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे सात जणांपैकी सगळेजण हे साठीच्या वरती आहेत म्हणजे बहुतांश जण हे साथीच्या वरती आहेत सात दिवस विश्रामगृहात एका स्त्रीवरती बलात्कार केल्याची कंप्लेंट आहे आता सात दिवस विश्रामगृहात बलात्कार होतो कोणाला कळत नाही अच्छा त्याचं काही सीसीटीव्ही फुटेज कोण आलं गेलं ती स्त्री कधी आली गेली काही मिळत नाही म्हणजे हे सगळं आहे की काय आणि पोलीस हे कोणाच्या सांगण्यावर गुन्हे नोंदवतात रेप सारखा गुन्हा तुम्ही नोंदवता आणि एखाद्या प्रोफेसरचं एखाद्या डॉक्टरचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकता तुम्ही गुन्हा नोंदवला झक मारत त्याला बेल घ्यायला धावावं लागतं मग बेलला तुम्ही विरोध करता कारण नसता त्याला जेलमध्ये जावं लागतं पण पहिला पुरावा आहे ना सी सी टी व्ही फुटेज काय म्हणतं पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज द्यावं ना टी व्हीला द्यावं की ही लोक जाताना आमच्याकडे सी सी टी फुटेज आहे लोकांनी आपापले आप गुगल मॅप काढलेत की माझ्या टेलिफोनचा गुगल मॅप मी इथे असल्याचा दाखवतो हे नाही ना पॉलिटिकल प्रेशर खाली जे गुन्हे नोंदवण्याचं काम महाराष्ट्रात सुरू आहे ते योग्य नाही हे माझे कोणी गोष्टीचे नाही ते माझ्याकडे सहज आले आणि ही कहाणी त्यांनी आपल्या म्हणजे आप। पासष्ट वर्षाच्या एखाद्या माणसावरती सत्तर वर्षाच्या माणसावरती तो सात दिवस सातत्याने बलात्कार करतोय हे मेडिकली सुद्धा फिट होत नाही ना ए, मेडिकली थे थे। नहीं, नहीं, तो हे मेडिकलीच फिट झालं पाहिजे नाही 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 मला मला त्यांच्या हे हे प्रकरण स्थानिक आश्चर्य वाटत तुम्ही असे गुन्हे नोंदवता कसे तुम्ही गुन्हा नोंदवताना त्याचं काहीतरी तारतम्य काहीतरी सत्यता काहीतरी पडताळून पाहिलं पाहिजे रेप सारखा गुन्हा नोंदवता तुम्ही माझं तर म्हणणं याच्यावर उच्चस्तरीय चौकशी नाही मायार यार हे काय पद्धत आहे हे पक्षीय राजकारण बोलत नाही मी तुम्ही एखाद्याचं घर उद्ध्वस्त करून टाकता असे खोटे गुन्हे नोंदवून जसा माझ्यावरती खोटा तीनशे चोपन्न गुन्हा दाखल झाला काय अर्थ आहे काय याला काय म्हणजे काय संबंध आहे काय म्हणजे एखादी स्त्री जायला कोणावर सांगेल माझ्यावर बलात्कार केला नाही नाही आमच्याकडे कंप्लेंट आली आम्ही गुन्हा तो नोंदवणार अरे आणि महाराष्ट्रात ते चालू आहे पोलीस फक्त उत्तर काय देतात आमच्याकडे कंप्लेंट आली आम्ही गुन्हा नोंदवला अरे अहो नुसता गुन्हा नोंदवला तर ठीक आहे ना तुम्हाला अटक करा असं सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन नाही आहे गुन्हा दाखल करा पण त्याची सत्यता पडताळून बघा गुन्हा दाखल करण्यास म्हणजे तो सुप्रीम कोर्टाची डायरेक्टिव्ह आहे अटक करा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का गुन्हा दाखल करा ना अटक करा सांगितलंय का मग हे अटक कराचे जे सत्र सूत्र आहेत ते घाबरवतात ना लोकांना एखाद्या चांगल्या सद्गृहस्थाला तुम्ही घरात न उचलून तुझ्यावरती बलात्काराचा आरोप आहे त्याच्या घरी सून असते त्याची पोरगी एका दुसऱ्या घराची सून झालेली असते त्या घरावरती काय परिणाम होतो आता चला मी राजकारणात आहे मला कुठलाही गुन्हा सहन होतो तीनशे चोपन्न आणि पुरावा आहे की मी त्या बाईला सांगतो जरा बाजूनी चाल गर्दीत अडकशील एवढा धडधडीत पुरावा असताना रात्री माझ्यावर गुन्हा दाखल करता हे सगळं राजकीय वैमन्यस्यात न घडतं हे काही वेगळं सांगावं लागतं का माझ्यासारख्या माणसाला सुद्धा जामीन घ्यावा लागला ना सर्वात आश्चर्याची गोष्ट काय कोर्टाने असा तो जामीन आहे ना असा फेकला आणि सांगितलं दर इज नो केस म्हणून पोलिसांनी गुन्हा मागे घेतला का आजही चालूच आहे ना म्हणजे जी उद्या जेव्हा मी अर्ज दाखल करीन याचा अर्ज दाखल करीन निवडणुकीचा त्याच्यावर त्याच्यावर येणार ना तीनशे चा गुन्हा यांच्यावरती हा डाग का सहन करायचा आम्ही मग ज्यांनी आमच्यावर खोना दुखा खोटा गुन्हा दाखल केला त्यांना पोलीस काय नाही नाही ते राजरोजपणाने परत पोलिसांबरोबर त्या टाळी त्या टाळी चालू असत आणि नेमकं ठाणे का जिल्ह्यातच काय घडतंय त्यामुळे हे आहे हे लॉंगर रन मध्ये फार धोकादायक आहे हे खोट्या गुन्ह्यांचं राजकारण आज तुमच्यावर आहे उद्या अलीकडे पलीकडे होऊ शकत त्यामुळे पोलिसांना तुम्ही शस्त्र म्हणून वापरू नका आणि पोलिसांनी स्वतःला शस्त्र म्हणून वापरू द्यायचं नसतं आज आमच्याकडे ठाण्यामध्ये दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय दोन हजार कोटीचा माननीय मुख्यमंत्र्यांनी दोनदा सांगितलं याची चौकशी करून गुन्हे दाखल करा आजही पोलिसांनी संबंधित कागदपत्र तपासून संबंधित माणसाचा बयान नोंदवून तक्रारकर्त्याचा बयान नोंदवलेला आहे हायकोर्टाने संपूर्ण कागदपत्र तपासून सांगितलं हे खोटं आहे सगळं आणि बाजूला फेकून दिलं की या डीलच रद्द करा पोलीस गुन्हा नोंदवायला तयार नाही आहेत का दोन हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे दोन हजार कोटी जमीन जागेवर आहे सगळे पुरावे जागेवर आहे तक्रार करता जागेवर आहे असं काय लागलंय की पोलीस गुन्हाच घेत नाहीत आणि तक्रार करता पण जातोय पोलिसांकडे की माझा गुन्हा घ्या माझा गुन्हा घ्या पोलीस गुन्हा घेत नाहीत मग जर तुम्ही म्हणता की तक्रार करणं केल्यानंतर गुन्हा नोंदवणं हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने अनिवार्य आहे तर मग काय की नाही नाही असं कुठेही लिहिलं नाही सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने लिहिलं आहे की जिथे जिथे तक्रार येईल आणि जिथे जिथे ती बेलेबल नॉन बेलेबल असेल तिथे तिथे तुम्ही ती नोंदवून घेतलीच पाहिजे हे जजमेंट आहे ललिता कुमारीचं ते पण सांगतो तुम्हाला त्याला क्रॉस हाच आहे कि तुम्ही गुन्हा नोंदवा पण त्याची सत्यता त्याच्यानंतर पडताळून पा कारण का अरेस्ट इज नॉट मॅन्डेटरी कायद्याचा पुढचा घ्या हिंदी कोण चालवणार आहे मीटिंग में चर्चा हुई और स्थानिक स्वराज्य संस्था की जो चुनाव आने वाले उस चुनाव में पार्टी की क्या भूमिका होनी चाहिए कैसे ताकत से लड़ना चाहिए उसके ऊपर बात हुई तो सिर्फ अटकलें टीवी पे चलती है हम देखते हैं, हैं और आते हैं मीटिंग को। तर आपने इंडियन एक्सप्रेस का इंटरव्यू पढ़ा उन्होंने कहा कि सुप्रिया सुल अपना निर्णय लेना चाहिए कल मेरे बारे में वो ही कहेंगे जितेंद्र राव अपना निर्णय ले ले उस नेता की महानता यह है उस नेता की महानता यह है कि वो कार्यकर्ताओं को अपना गुलाम नहीं समझता है वो कार्यकर्ताओं को सोच विचार करने की आजादी देता है कि तुम सोचो तुम्हारे लिए क्या सही है यह उस उस नेता का बड़प्पन है उन्होंने किसी के पैर में बेडिया नहीं डाली है कि तुम मेरे साथ चलो नहीं तुम आजाद हो तुमको चलने का जिस रास्ते पे चलना है चलो मैं मेरे रास्ते पे चलू यही नेता का, यही नेता है वो तो तो मैं मेरे पार्टी के बारे में बोलू कि उनके पार्टी में के बारे में बोलू मैं क्या बोल रहा हूं मैं मेरे पार्टी की भूमिका रोकी उनको तो क्या बोल रहे हैं उसके ऊपर भूमिका रोकू देखो ऐसा है हमारा मानसिक संतुलन कुछ लोगों का खराब हो गया है अब अगर सोफिया कुरेशी नाम की एक जिसके दादा जिसके पिताजी पूरा खानदान भारतीय सेना में था वो अगर भारतीय सेना का चेहरा बन गई है तो आपको उसका दुख हो रहा है ये क्या पहले बार हुआ क्या सबसे ज्यादा पैटर्न टैंक पाकिस्तान के युद्ध में जिसका पैंसठ इकहत्तर में इस्तेमाल हुआ था उड़ाने का नाम ना, किसके नाम पे है उस आदमी का नाम है अब्दुल हमीद सबसे जो प्रभावशाली मेडल है परमवीर चक्र वो अब्दुल हमीद के नाम से दिया गया था क्या उसके पराक्रम को हम भूल जाएंगे मैं कश्मीर कश्मीर में सबसे बड़ा नाम था अंग्रेडर उस्मानी हम भूल जाएंगे ये भारत नहीं है हम तो वो हमारे जो परराष्ट्र सचिव थे विक्रम मिस्त्री उनके बोटी को भी गंदी भाषा इस्तेमाल करते हैं इतने तो हम नीचे गिर चुके हैं एक महाराष्ट्र के नेता है वो बोले पंतप्रधान के भाषण के बाद ये तो सिंदूर वन था अब सिंदूर टू की तैयारी हो रही है अरे क्या तुम वेब सीरीज बना रहे हो क्या यानी और एक पहलगाम होगा और 25 25 लोग मरेंगे फिर हम उधर जाएंगे क्या है कौन सी सोच है ये लोगों का खून कोई तो रस्ते पे बहता है क्या कोई कीड़े मकोड़े है क्या मरने के लिए सिंदूर वन सिंदूर टू अरे क्या भाषा है कोई लगाम ही नहीं है कोई वाला नहीं है तो बोले जा रहे बातमी व्यवस्थित वाचलेली नाही पण असं जर झालं असेल तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे कारण का महाराष्ट्रामधली भेकारी वाढते महाराष्ट्रामधली महागाई वाढते आहे महाराष्ट्रामध्ये रोजगारीची संधी दिवसेंदिवस कमी होते असं होत असताना एकही छोटा उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जाणं हे महाराष्ट्राला परवडणार महापालिकेच्या निवडणुकीत कोण कोणाबरोबर जाईल याची चर्चा आज करणं हा निव्वळ मूर्खपण आहे हे कोणी इतक्या लवकर ठरवत नाही मी गेल्या जवळजवळ सात एक निवडणुका लवडवल्या आहेत महापालिकेच्या महापालिकेच्या निवडणुकांचं राजकारण हे खूप वेगळं असत इथे शत्रू कधी मित्र होतील सांगता येत नाही त्यामुळे आज त्याच्यावर चर्चा करणंच चुकीचं और जे, जे माझ्यासमोर चर्चेलाच नाही त्याच्यावर मला प्रश्न विचारून फायदा काय मी त्याच्यावर कसं उत्तर देऊ मी देणारच नाही उत्तर माझ्या ना समोर जी चर्चाच नाही त्याचं उत्तर मी थोडी देऊ शकतो अरे आपको ऐसा शरद पवार जब तक जिंदा है जब तक जिंदा है तब तक महाराष्ट्र की राजनीति माइनस शरद पवार आगे बढ़ी नहीं सकती तो ये सोच ही गलत है कि उनका प्रभाव पड़ेगा कि नहीं पड़ेगा अरे शरद पवार है वो है। जब पार अरे पार उनके तो उनके खाली आंख उठाने का प्रभाव पड़ता है खाली आंख दिखाते तो प्रभाव पड़ता है क्या बात कर रहे हैं ऐसा तो है देखो देखो ऐसा है कि ऐसा है आसान नहीं है देखो जब युद्ध जैसी स्थिति आ जाती है तो तुम कौन से पार्टी के हो इसके ऊपर कोई बात नहीं होती तुम भारतीय हो इसके ऊपर बात होती है अगर इसके ऊपर भी हम पक्ष की राजनीति लाएंगे तो हम देश का नुकसान कर रहे देश एक होके पाकिस्तान के सामने खड़ा रहा है लेकिन जब तुमने युद्ध बंदी स्वीकार की तो आपको देश आपने देश आपने को पूछा आपने सबको विचार सु, मिलने में किया, लोगों से बात की एक तरफ आपने क्या दिया और ट्रंप के कहने के बाद कहा तो सवाल तो आएंगे ना आपको उस सवाल का जवाब देना पड़ेगा हमारे देश ने क्या करना चाहिए ये ट्रम्प साहब नहीं कोई सकते ट्रम्प कौन होता है ट्रम्प क्या हमारे देश का मालिक है क्या और इसलिए लोग सोशल मीडिया पे इंदिरा गांधी की याद निकाल रहे हैं जो पुराने लोग हैं आज भी इंदिरा गांधी की याद क्यों निकाल रहे हैं जब निक्सन ने कहा था कि तुम एक कदम भी आगे मत बढ़ाओ तब उन्होंने कहा था तुम अपना काम करो मैं अपना काम करूंगी मैं मेरे देश का जो पर नीति है मेरे देश का जो फॉरेन रिलेशन है वो मैं देखूंगी मुझे जो करना है मैं करने के लिए आजाद हूं आपको जो करना है कर लेना और यहां पे आके उन्होंने पाकिस्तान से युद्ध घोषित कर दिया उस बीच में अमेरिका ने इंदिरा जी को धमकाया डराया सेवन फ्लीट भेजी उसने कहा तुमने सिविल फ्लीट भेजी मैं युद्ध बंदी नहीं करूंगी मैं बांग्लादेश को आजाद करके रहूंगी चार दिन के बाद बांग्लादेश को आजादी मिली तिरानवे हजार पाकिस्तानी सैनिक भारतीय सेना ने अरेस्ट कर ले लिए और सही मानो में सही मानो में कराची पे भारतीय तिरंगा लहराया था सिर्फ मीडिया में नहीं आया था तभी की मीडिया नहीं थी अब तिरानवे हजार सैनिक अरेस्ट हुए थे उसके फोटो आज भी है जनरल नियाजी जो पाकिस्तान के सेना प्रमुख थे और इस देश के सेना प्रमुख की थी वो जनरल नियाजी ने सरेंडर के डॉक्यूमेंट्स पे जगजीत सिंह अरोरा नाम के सेना अधिकारी के सामने सिग्नेचर की थी ना फोटो है हमने तो इस बार तो भाषण के होते करते हैं। के फिर करते फिर थी फिर मैं तो मैं आपको जो बोल रहा कौन क्या करता नहीं मैं प्रेस कॉन्फ्रेंस नहीं ले रहा ना नहीं, नहीं नहीं मैं जो मैं तो भूमिका रख रहा हूँ मैंने भूमिका रख दी उन्होंने क्या कपड़े पहनने चाहिए ये सुबह उठ के मैं फोन नहीं करके नहीं बोलता हूँ ना तो उन्होंने क्या सोच रखनी चाहिए उनकी सोच है उनको पूछो मेरे पार्टी की जो सोच है मैंने रख दी मैंने मैंने मेरे मैंने मेरी सोच रखी ना कि जब ऐसी, ऐसी हालात आते हैं तो देश एक होना चाहिए ये देश सामने वाले को ये डर रखना चाहिए कि ये देश हो गया लेकिन ये भूमिका सरकार की भी जिम्मेदारी होती है कि इस भूमिका को आगे लेके चले गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा